नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बरेच दिवसातून मी आठ दहा दिवस झाले आहे व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत. त्याचं कारण मी तुम्हाला कारण मी शूटच केलेले नव्हते, टाईम भेटला नव्हता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जे आहे ते टाकले नाहीत. बऱ्याच जणींच्या कमेंट येत आहेत की ताई आम्हाला छत्तीस साईजची कटोरी दाखवा. हे सर्व काही मी अगोदर व्हिडिओ भरपूर आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. काल एका ताईंची कमेंट आलेली होती की ताई एक ते आठपर्यंत जी काही आपण पेपर कटिंगची सिरीज टाकलेली आहे तर त्याच्या व्हिडिओची लिंक पाठवा म्हणून. तर तुम्ही जर उषा फॅशन ब्लाउज डिझाईन या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब केलं की तुम्हाला सर्व काही व्हिडिओ एकाखाली एक येऊन जाणार आहेत. तर पेपर पॅटर्नचे ऑर्डरची कामे असतात, बरेच असतात, त्याच्यामुळे तुम्हाला मी ह्या आपल्या गेल्या महिन्यात भरपूर सारे मी व्हिडिओ टाकलेलेच नाहीत, पण इथून पुढे मी तुम्हाला दररोजची दररोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून माझ्या बऱ्याच ताईंचे जे प्रश्न असतात ते मी प्रश्न सोडवणार आहे. तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचा आहे ते तुम्ही कमेंटद्वारे विचारायचं आहे. ड्रेसबद्दल असतील, काही असेल तर थोडासा आणखीन मला टाईम द्या, म्हणजे मी तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करणार आहे. फक्त सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला मी व्हिडिओ टाकला की त्याचे नोटिफिकेशन मिळत असते, ऑल करायचं आहे, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळतं. आणि व्हिडिओ का टाकत नाही ते याचं पण कारण भरपूर ताईंनी विचारलेलं आहे. तर आज मी तुम्हाला हाफ बाही आणि लांब बाही या दोन्हींची कटिंग एकाच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्याकडून काय चुका होतात. एक जरी तुम्ही बाहीची कटिंग पाहिली की तुम्हाला पूर्ण साईजच्या कटिंग जे आहे ती पाहायला मिळणार आहेत. कुणी दीड इंचाची मार्जिन घेतात, कुणी दोन इंचाची मार्जिन घेतात, त्याच्यामध्ये काय चेंजेस होतात हे पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचे सर्वच प्रश्न सॉल्व्ह होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आता इथे पहा, तुम्हाला जी काही बाही कटिंग करताना बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम येत असतो, बाही व्यवस्थित बसत नाही, कमी पडते. कारण त्याचे जी काही कारणे आहेत ती तुम्हाला इथे मी सांगणार आहे, जेणेकरून बऱ्याच मैत्रिणींना बाही परफेक्ट कटिंग करता येत नाही किंवा बाही जॉईंट करताना कमी पडते. तर आता तर समजा आता तुमची साईजनुसार तुम्हाला बाही कटिंग कशी करायची आहे ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तुमची साईज असेल इथं बत्तीस, किती आहे बत्तीस आहे. तर बत्तीस साईजला साईज किती घ्यायची आहे आपल्याला, बत्तीस घेतल्याच्या नंतर आपल्याला बाहीची घडी, घडी म्हणजे आपल्याला ही इथून इथपर्यंत जी घडी घेतात आपण त्याला घडी म्हणायचं आहे. आणि लांबी म्हणाल तर तुम्हाला इथे मी इथून इकडे बंद बाजूच्या साईडने असते त्या साईडने आपण लांबी टाकत असतात. तर दोन कटिंग दाखवणार आहे तुम्हाला, लांब बाही आणि हाफ बाही. एक साईजमध्ये कुठलीही तुम्हाला एक साईज दाखवणार आहे, म्हणजे आपण तुम्हाला एक साईज जरी बघितली तरी पण तुम्हाला कोणतंही माप असेल किंवा साईज असेल तर तुम्हाला इझिली ते समजून जाणार आहे. आता इथे मी उदाहरण बत्तीस साईज घेतलेले आहे. बत्तीस साईजला आपला छातीचा चौथा भाग किती येत असतो, ब्लाऊज ज्या वेळेस आपण कटिंग करतात त्यावेळेस आपल्याला आठ येत असतं. मग आपण आठ आठमध्ये मार्जिन किती घेतात आपण, आठ आठमध्ये प्लस आपण किती ॲड करतात, दोन ॲड करतात. किती करतात आपण, दोन. बरोबर आपल्याला किती करायचं आहे, दहाची घडी घेतात. ज्यावेळेस तुम्ही दोन मार्जिन एक्स्ट्रा घेता त्यावेळेस आपण दहाची घडी घेतात. आणि ज्यावेळेस तुमचं हे मार्जिन जे आहे तर आपण इथं दीड घेत असतात. बऱ्याच जणी काय करतात इथं दीडचं मार्जिन घेत असतात. मग मी तुम्हाला दोन्हीतला फरक सांगणार आहे ज्यावेळेस तुम्ही बाहीची घडी घेत असता त्यावेळेस. आता उदाहरण इथं मी बत्तीस साईजचं दाखवलेलं आहे. आता इथं तुमची चौतीस साईज असेल तर चौतीसला आपल्याला किती येणार आहे इथं साडेआठ. साडेआठ प्लस दोन इंच मार्जिनसाठी घेतलं की आपल्याला इथं किती घेत असतात आपण साडेदहाची घडी घेत असतात. हेच मार्जिन तुम्ही जर दीड इंचाचं घेतलं तर इथं आपलं किती येणार आहे, इथं दीड इंचाचं घेतलं इथं आलं आपलं साडेनऊ. किती आलेलं आहे आपलं इथं साडेनऊ आलेलं आहे. आणि इथं आपण दीड इंच घेतलं इथं साडेदहा आहे तर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, दहाची घडी घ्यायची असते. तर हे तर तुम्हाला समजलं. आता मी बत्तीस साईज चौतीस साईज सांगितलेली आहे तुम्हाला. तशीच आपल्याला छत्तीस साईज असेल. आता छत्तीस साईज असेल त्यावेळेस आपली घडी किती असते, नऊ असते. नऊ असते तर आपण दोन इंच मार्जिन घेतल्याच्या नंतर आपल्याला ही घडी किती होत असते, तर ही आपल्याला टोटल किती होत असते, अकराची होत असते. आणि ज्यावेळेस आपल्याला दोन इंच मार्जिन घेतली त्यावेळेस आपल्याला अकराची होत असते. ज्यावेळेस तुम्ही दीड इंच मार्जिन घेता त्यावेळेस तुमच्या इथं किती येणार आहे, साडे दहा येणार आहे. किती येणार आहे आपलं, साडे दहा. आता हे आपण दोन इंच मार्जिन आणि दीड इंच मार्जिन याच्यावर तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मी मेन तुम्हाला बाहीची कटिंग करून दाखवणार. पहिल्यांदा दाखवणार आहे तुम्हाला हाफ बाही आणि नंतर दाखवणार आहे लांब बाही. याच्यामध्ये आपल्याला कॅप हाईटमध्ये चेंज होणार आहे. तर आता इथं पाहू शकता उदाहरण तुमची इथून ही बंद बाजू आहे, बंद बाजूपासून आपल्याला इकडे किती घ्यायचं आहे, इथून इकडे आपल्याला घडी टाकायची असते. आता घडी टाकायची असते. आता आपण इथं उदाहरण हे घेतलेलं आहे, आठ घेतलेलं आहे. आपण छातीचा चौथा भाग किती घेणार आहे, इथून इथपर्यंत आठ घेतलं तर आपल्याला काय करायचं आहे, बंद बाजूपासून ते आपल्याला इकडे किती आठ वर मार्किंग करायचे आहे. ॲक्युरेटमध्ये तुम्ही आठ वर मार्किंग केली तर तुम्हाला इथं किती मिळणार आहे, ज्यावेळेस तुम्ही हे कधी घ्यायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही दोन इंच मार्जिन घेतलेले आहे त्यावेळेस आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही दीड इंचाची मार्जिन घेतलेली आहे एक्स्ट्राची, ज्यावेळेस छातीचं माप टाकत असतात त्यावेळेस दीड इंचाची मार्किंग घेतलेली आहे त्यावेळेस तुम्हाला कंपल्सरी छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, म्हणजे आठच टाकायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही दोन इंच घेता त्यावेळेस आपल्याला साडेआठची घडी घ्यायची आहे. म्हणजे आपली बाही जॉईंट करताना कमी कसलीच पडणार नाही. दोन्ही टिप्स तुम्ही वापरून पहा, म्हणजे तुम्हाला दोन्हीही समोरासमोरच त्याचे उत्तरं मिळून जाणार आहेत.
आता बत्तीस साईज आहे, दोन इंचाचे मार्जिन आणि दीड इंचाचे मार्जिन हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण दीड इंचाचीच मार्जिन ठेवणार आहे. तर आपण इथं दीड इंचाचं तर इथं आपण काय केलेलं आहे, छातीचा चौथा भागच इथं टाकलेला आहे. आता इथून आपल्याला लांबी टाकायची आहे साडेचार. किती टाकायचे आहे आपल्याला? साडेचार. साडेचार टाकल्याच्या नंतर आता साडेचार टाकलेला आहे. तयार तुमची साडेचार असेल किंवा चार असेल बाही, तर आपण अस्तरचं ब्लाऊज असेल साडेचार तयार असेल तर एक इंच ऍड करणार आहेत अस्तरच्या ब्लाऊजसाठी, आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर कंपल्सरी आपल्याला दीड इंच ऍड करायचं आहे. तर आपण इथं अस्तरच्या बाहीची लांबी टाकणार आहे साडेचार प्लस आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथं किती घ्यायचं आहे साडेपाच. आता इथूनही आपण साडेपाच वर मार्किंग करणार आहे. हे पहा साडेपाच वर मार्किंग केली आणि साडेपाच वर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता हे झालेलं आहे आपलं. आता काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही छातीचा दहावा भाग काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला दहावा भाग काढल्याच्या नंतर इथं कॅफाईट किती येणार आहे, साडेतीन येणार आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला इथला जो भाग आहे बऱ्याच जणींना छोटा लागत नाही, बऱ्याच जणींना जास्त लागतो हा भाग. ह्या भागावर पण आपल्याला डिपेंड राहतो की आपण कशा पद्धतीने कॅफाईट जी आहे ती बऱ्याच जणींची ही जी बाजू असते ती लांब लागते त्यांना. तर आपल्याला इथं घ्यायचं आहे, कितीचं घ्यायचं आहे आपल्याला, जसं की आपण चार्टमध्ये पाहिलेलं आहे, तर हे आपल्याला अडीचचं घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे, अडीच घ्यायचं आहे. अडीच घेतल्याच्या नंतर आता फिटिंगचा जो भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, बत्तीस साईजला फिटिंग किती येणार आहे आपली, साडे तेरा आहे किंवा तेरा आहे. तेरा आहे तर आपल्याला तेराचं निम्म फ हे पहा तेराचं आपल्याला निम्म करायचं आहे. पूर्ण तुमची फिटिंग आहे साडेतेरा, तर इथं आपल्याला किती आलेलं आहे साडेसहा. तर आपण इथं किती घेणार आहेत, हे पहा इथं साडेसहावर मार्किंग केलेले आहे. साडेसहावर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला इथून खाली किती घ्यायचं आहे, हे बघा आपलं परफेक्ट इथं आपलं हे मार्किंग झालेलं आहे. साडेसहाची आपली फिटिंग झालेली आहे. तसंच आता काय करायचं आहे आपल्याला, इथून हे जे अंतर आहे बऱ्याच जणींचं हे अंतर चुकतं, मग आपल्याला इथं एक वर मार्किंग करायचे आहे. एक वर मार्किंग केल्याच्या नंतर इथून आपल्याला सरळ अगोदर एक रेषा मारायची आहे. हे पहा इथून आपण हे सरळ रेषा मारणार आहे, बरोबर. सरळ रेषा मारल्याच्या नंतर आता हे साडेसहा आहे, साडेसहाचा आपल्याला निम्मा भाग करायचा आहे.
साडेसहाचा निम्मा भाग केला तर बाहेरच्या साईडने आपल्याला अर्धा इंच कंपल्सरी घ्यायचा आहे. प्रत्येक बाहीमध्ये आपल्याला अर्धा इंच बाहेरच्या साईडने घ्यायचं आहे आणि पाव इंच आतल्या साईडला घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे अंतर किती गेलं पाहिजे, पावणे एक पर्यंत गेलेलं पाहिजे. आता हे जे एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे आपण, हे मार्किंग आपल्याला इथे जॉईन करायचं आहे, इथल्या पॉइंटला जॉईन करायचं आहे आणि इथून आपल्याला हे पहा इथं जॉईन केलं. आता आपल्याला पुढचा फिश आकार घ्यायचा आहे. तर फिश आकार घेताना तुम्हाला हा पॉइंट जो आहे तो इथून असा इथे घ्यायचा आहे, या पॉइंटला जॉईन करायचा आहे. अशा रीतीने हे जॉईन करायचं आहे. आता इथे दंड फिटिंग घ्यायची आहे आपल्याला. दंड फिटिंग किती आहे, पूर्ण दहा असेल तर आपल्याला निम्म घ्यायचं आहे पाच. पाच पासून आपल्याला खालच्या साईडनं दीड इंच घ्यायचं आहे आणि हा भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे, हा भाग इथे जॉईन करायचा आहे. अशा रीतीने आपण हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून घेणार आहे. हे पहा, आता हे झालेलं आहे आपलं पाठीमागलची कटिंग. आता आपण ही पुढची ही कटिंग करून घेणार आहे. जे मार्किंग केलेलं आहे आपण तो पण आपण भाग कट करून घेणार आहे. तर हे पहा, हे झालेलं आहे. आता आपण ही बाही जी आहे ते अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे. पाहू शकतात याचा आकार तुम्हाला कशा पद्धतीने दिसू शकतो. इथलाही आकार तुम्ही पाहू शकतात, अगदी परफेक्ट तुम्हाला इथं दिसत आहे. आता ही झालेली आहे आपली हाफ बाही. याला कॅप हाईट कशी घेतलेली आहे ते समजलं. आता आपण ही दुसरी घेणार आहे. आता ही दुसरी घेतल्याच्या नंतर त्याला सेम आपण तेच फॉर्म्युला वापरणार आहेत. बंद बाजू या साईडने, ओपन बाजू पुढच्या साईडने आणि दीड इंचाची मार्जिन घेतली किंवा दोन इंचाची मार्जिन. आता याच्यात आपण दोन इंचाची मार्जिन टाकणार आहे. तर इथं आपण साडेआठ घेणार आहेत. किती घेणार आहेत? साडेआठ. आता इथं आपण लांबी टाकणार आहे. तुमची बाहीची लांबी असेल नऊ, साडेनऊ, दहा या पद्धतीने असेल. साडेनऊची घेऊत आपण. साडेनऊ तयार असेल तर आपण एक इंच ऍड करणार आहेत. अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच कंपल्सरी ऍड करणार आहेत. साडेनऊ मध्ये आपण एक इंच ऍड केलं की साडेदहाची आपल्याला लांबी घ्यायची आहे. तर दहा असेल तर अकराची लांबी घ्यायची आहे. तर इथं मी साडेदहावर मार्किंग करणार आहे. त्यानंतर आपल्याला इथून घ्यायचं आहे साडेआठ, जसं की आपण इथं घेतलेलं आहे त्याच पद्धतीने. हे पहा, साडेदहाचा आपण हा बॉक्स तयार करणार आहे.
हे पहा, इथं आपण हे साडेदहाचा बॉक्स तयार केलेला आहे. आता कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला, याला पण कॅप हाईट किती घ्यायची आहे आपल्याला, तर तीन किंवा सव्वा तीन, साडेतीन पण घेऊ शकतात तुम्ही. छातीचा चौथा भाग आहे. आणि इथून आपण जसं की आपली फिटिंग कशी आहे, साडे साडेतेरा आहे, साडेतेरामध्ये आपण फिटिंग किती घेणार आहे, साडेसहा, साडेसहा इथं आलेलं आहे आपलं. आणि हे आपण पूर्ण किती घेतलेलं आहे, साडेआठ. मग साडेआठ पासून दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, इथं घ्यायचं आहे. आता इथं हे शिल्लक राहिलेलं आहे आपलं अर्धा इंच, बरोबर. आता इथून आपण हे सेम त्याच पद्धतीने प्रोसेस करणार आहे. बाहेरच्या साईडने अर्धा इंच काढायचं आहे, पुढच्या साईडना पाव इंचावर मार्किंग करायचे आहे आणि इथून आपण काय करणार आहे, हे पहा. ओके, आता इथून आपण हे पुढचाही भाग फिश आकार जे म्हणतात आपण, तो पण आपण इथे अशा रीतीने घेणार आहे. त्यानंतर फिटिंग घ्यायची आहे पाच, दोन इंच मार्जिन घ्यायचे आहे आणि इथून आपल्याला सॉरी इथं आपल्याला पाचची फिटिंग आहे आणि इथून आपण चुकून माझ्याकडून ही रेष जी आहे ती इथं ओढल्या गेलेली आहे. तर आता या पद्धतीने आपण हे पण आकार दिलेले आहेत. बाहेरची बाजू कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ओपन बाजू करायची आहे आणि पुढचा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आता हे आपण अशा रीतीने हा आपला आकार झालेला आहे. तर पाहू शकतात हे आपले हे आहे आपला फ्रंटचा भाग, हा आहे आपला बॅक साईडचा भाग. तर अशा पद्धतीने आपण दोन्हीही हाफ बाही आणि लांब बाही दोन्हीही कटिंग केलेलं आहे. फक्त तुम्हाला कटिंग करताना व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने फॉलो करायचं आहे. बऱ्याच जणींना नवीन शिकत असतील तर हा प्रॉब्लेम येत असेल तर या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर दोन्हीही एका साईजमध्ये हाफ बाही आणि लांब बाही दोन्हीही कटिंग दाखवलेले आहे तुम्हाला. तर तुम्हाला साईजनुसार दोन इंचाची मार्जिन घेतली तर त्यावेळेस किती ॲड करायचं आहे आणि दीड इंचाची मार्जिन घेतली तर त्यावेळेस किती ॲड करायचं आहे. तर हे तुम्ही व्यवस्थित हे गणित जर समजून घेतलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची बाही कटिंग करायला सोपं जाणार आहे. तर नक्की या पद्धतीने कटिंग करा. तर या आपले चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा. व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून मी तुम्हाला माझ्या ज्या काही ताई आहेत, मैत्रिणी आहेत त्यांना मी सोप्यात सोपी टिप्स देण्याचा प्रयत्न करत असते नेहमी. आणि माझ्या चॅनलवरचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला कुठेही क्लास करायची सुद्धा गरज लागणार नाही. आजपर्यंत भरपूर ताईंनी मला कमेंट येत असतात किंवा मेसेज येत असतात की ताई आम्ही तुमचे व्हिडिओ पाहून आम्ही ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करायला शिकलेलं आहे. तर तुम्हीही याच पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायला शिकावं एवढीच माझी इच्छा आहे. तर मी तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमची साईज जी आहे त्या साईजनुसार व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमची जी काही साई आहे साईज आहे ती बाकीच्या ताईंची पण असू शकते. कटोरी कशी जॉईन करायची आहे, टोक काय येतो, याचे भरपूर सारे व्हिडिओला कमेंट आलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ सर्व पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. आणि तुम्हाला जे काही नवीन व्हिडिओ पाहायचे आहेत तर त्याच्या त्याच्या बाबतीत काय तुम्हाला कशा बाबतीत शिकायचं आहे, काय शिकायचं आहे हे पण तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.